नमस्कार. आज आपण एका, मला वाटतं, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
भगवद्गीतेचा चौथा अध्याय, ज्ञान-कर्म-संन्यास योग, आणि अर्थातच त्यावरचं ज्ञानेश्वरीतलं भाष्य.
हो, हा अध्याय खरंच खूप खास आहे, कारण यात ज्ञान, कर्म आणि संन्यास या तिन्ही गोष्टींचा मेळ कसा घालायचा हे सांगितले आहे.
बरोबर. म्हणजे नुसतं तात्विक नाही, तर रोजच्या जगण्याशी थेट संबंध आहे याचा. तर चला, जरा खोलवर जाऊन बघूयात यात काय आहे.
नक्कीच, कारण हा गोंधळ अनेकांच्या मनात असतो, अगदी अर्जुनासारखाच, की कर्म करू की सगळं सोडून ज्ञानाच्या मागे लागू.
हो हो.
पण श्रीकृष्ण इथे सांगतायत की हे तिन्ही वेगळे नाहीत, त्यांचा समन्वय साधणं हीच खरी योग साधना. ज्ञानेश्वरांनी तर हे इतकं सुंदर उलगडून सांगितलंय, अगदी अनुभवाला येतं.
सुरुवातच बघा ना कशी एका कोड्यासारखी आहे. गीतेतला तो श्लोक 18वा, कर्मण्या कर्म य पश्येत अकर्मणीच कर्म य.
हो.
म्हणजे कर्मात अकर्म आणि अकर्मात कर्म पाहणारा. ज्ञानेश्वरीत पण आहे हे, चौथ्या अध्यायात, ओवी 227 बहुतेक. कर्मा माझी अकर्म जाणे, अकर्मा माझी कर्म भाणे. पण हे ऐकल्यावर वाटतं, कसं शक्य आहे? कर्म करताना अकर्म कसं आणि काही न करता कर्म कसं?
हो, बरोबर. पहिल्यांदा ऐकल्यावर हा विरोधाभास वाटतोच, पण यातलं रहस्य खूप खोल आहे. कर्मात अकर्म पाहणे म्हणजे काय?
हा.
म्हणजे आपण जे काही काम करतोय, ऑफिसमधलं, घरातलं, समाजातलं, ते करताना मी करतोय हा भाव नसणं.
अच्छा, कर्तेपणाचा अहंकार.
अगदी, तो अहंकार नसणं. कर्म तर करायचं पूर्ण क्षमतेने, पण फळाची अपेक्षा नाही ठेवायची. आणि मुख्य म्हणजे मी केलं याचा अभिमान नाही.
जणू काही ते आपल्यातून घडतंय असं.
हो, अगदी तसंच. जणू काही ईश्वरी इच्छेने किंवा नैसर्गिक प्रेरणेने ते होत आहे. मग त्या कर्माचा ताण नाही येत. यश आलं तरी हुरळून जायचं नाही, अपयश आलं तरी खचायचं नाही.
हे पटतंय. आणि मग अकर्मात कर्म पाहणं, म्हणजे काही न करणं, त्यात काय कर्म?
इथेच तर खरी गंमत आहे. काही लोक म्हणतात मी काही करत नाही, मी अलिप्त आहे. पण नुसतं निष्क्रिय बसणं हे सुद्धा कधीकधी तामसिक असू शकतं किंवा अहंकारी सुद्धा. या उलट अकर्मात कर्म पाहणारा माणूस काय विचार करतो की आता परिस्थिती काय आहे, माझं कर्तव्य काय, समाजासाठी किंवा स्वतःच्या उन्नतीसाठी कोणती कृती आत्ता गरजेची आहे, आणि मग ती योग्य कृती तो निवडतो.
अच्छा. म्हणजे निष्क्रिय न बसता योग्य काय ते ओळखणं.
बरोबर. अयोग्य कर्म टाळणं आणि आवश्यक कर्म करणं हे दोन्ही ज्याला जमतं तो खरा बुद्धिमान योगी. कर्माचं स्वरूप महत्वाचं नाही, त्यामागचा दृष्टिकोन महत्वाचा.
हो, आपल्या माहितीतलं ते शेतकऱ्याचं उदाहरण इथे अगदी बरोबर लागू होतं. तो नांगरतो, पेरतो, सगळं करतो.
हो, कर्मात कसर नाही.
पण पीक येईल की नाही, पाऊस पडेल की नाही, हे त्याच्या हातात नाही, याची त्याला जाणीव असते.
बरोबर, म्हणून तो फळाच्या चिंतेत अडकत नाही. हेच आहे निष्काम कर्म, कर्मात अकर्म पाहणं.
आणि ही वृत्ती खरंच आपल्याला कामाच्या ठिकाणी पण उपयोगी पडू शकते.
नक्कीच.
प्रयत्न पूर्ण करायचे, पण निकालाची चिंता नाही, यशाचा अहंकार नाही. कामातला आनंद टिकून राहतो आणि ताण कमी होतो.
हे झालं वैयक्तिक पातळीवरचं कर्म आणि त्यामागची दृष्टी. पण कधीकधी जगात इतका म्हणजे अधर्म वाढतो, नैतिक मूल्यांची घसरण होते, तेव्हा असं वाटतं की आपलं एकट्याचं चांगलं वागणं पुरेल का?
हो, हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे.
आणि मग कदाचित इथेच ती गीतेतली अवतार संकल्पना येते. तो प्रसिद्ध श्लोक आहेच, सातवा आठवा, यदा यदा हि धर्मस्य.
बरोबर.
देव स्वतः अवतार का घेतात? काय कारण दिले गीतेत?
हो, ही अवतार संकल्पना आपल्या परंपरेचा एक महत्वाचा आधार आहे. श्रीकृष्ण स्वतःच सांगतात, जेव्हा जेव्हा जगात धर्माची हानी होते, म्हणजे नीतिमत्ता, न्याय, सदाचार कमी होतो आणि अधर्म वाढतो.
अन्याय, अत्याचार.
हो, ते वाढतं, तेव्हा मी स्वतःला प्रगट करतो. कशासाठी? तर तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं, परित्राणाय साधुनाम, जे सज्जन आहेत, धर्माने वागणारे आहेत, त्यांचं रक्षण करण्यासाठी. दुसरं, विनाशायच दुष्कृताम, जे दुष्ट आहेत, जे अधर्म पसरवतात, त्यांचा नाश करण्यासाठी.
ठीक आहे.
आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, धर्मसंस्थापनार्थाय, म्हणजे ढासळलेली जी धर्मव्यवस्था आहे, जी वैश्विक नीतिमूल्ये आहेत, त्यांची पुन्हा स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात येतो.
ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात यावर?
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हा भगवंताचा स्वभावच आहे, जगातलं संतुलन टिकवून ठेवणं. ही केवळ शिक्षा नाहीये, तर सृष्टीच्या कल्याणासाठी उचललेलं ते पाऊल आहे. भगवंताची करुणा आहे ती.
आणि मग उदाहरणं दिली आहेत, रामाने रावणाचा वध केला, कृष्णाने कंसाचा, ही आपल्याला लगेच आठवतात.
हो, ती उदाहरणं चटकन लक्षात येतात. पण याचा अर्थ देव नेहमी शस्त्र घेऊनच येतात असं नाहीये. नाही, अवतार म्हणजे फक्त योद्धा नाही. ज्ञान देण्यासाठी, भक्तीचा मार्ग दाखवण्यासाठी, समाजाला नवी दिशा देण्यासाठी सुद्धा अवतार येतात.
म्हणजे बुद्ध, महावीर किंवा आपले संत ज्ञानेश्वर, तुकाराम.
अगदी. ते सुद्धा त्या त्या काळात समाजाला दिशा देणारे दीपस्तंभच होते. भगवंताचं प्रकट होणं हे गरजेनुसार वेगवेगळ्या रूपात असू शकतं. मूळ उद्देश धर्मसंस्थापना हाच असतो.
म्हणजे ही केवळ भूतकाळातली गोष्ट नाही, तर एक शाश्वत तत्व आहे. जेव्हा असंतुलन वाढतं, तेव्हा संतुलन आणणारी शक्ती काम करते.
बरोबर.
आता पुढचा एक महत्वाचा मुद्दा. अनेकांना हा प्रश्न पडतो, कर्मश्रेष्ठ की ज्ञानश्रेष्ठ?
हा नेहमीचा प्रश्न आहे.
गीतेचा श्लोक आहे 4.33. तो म्हणतो की द्रव्यमय यज्ञांपेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. आणि मग लगेच सर्वम कर्माखिलम पार्थ ज्ञाने परिसमाप्यते, म्हणजे सगळी कर्म शेवटी ज्ञानातच पूर्ण होतात.
बरोबर.
मग जर कर्म करायला सांगितलंय तर ज्ञानश्रेष्ठ कसं?
कर्म कमी महत्वाचं आहे का?
नाही, कर्म कमी महत्वाचं नाहीये, पण इथे ज्ञाने यज्ञाला श्रेष्ठ म्हटलंय, कारण कोणतंही कर्म, अगदी यज्ञ, दान, तप किंवा आपलं रोजचं काम, जर ते योग्य ज्ञानाशिवाय केलं.
म्हणजे?
म्हणजे मी हे का करतोय, याचा खरा अर्थ काय, यामागचं अंतिम सत्य काय, ही समज नसेल तर ते कर्म कसं होतं? एक तर यांत्रिक होतं किंवा कधीकधी चुकीच्या दिशेनेही जाऊ शकतं.
हो.
ज्ञाने परिसीमाप्यते चा अर्थ आहे की कर्माची खरी पूर्तता, खरी सार्थकता ही ज्ञानामुळेच येते.
अच्छा, ज्ञानामुळे कर्माला अर्थ मिळतो.
अगदी. ज्ञानामुळे कर्मामागचा हेतू शुद्ध होतो, कर्तेपणाचा भाव जातो आणि मग तेच कर्म बंधनाऐवजी मुक्तीचं साधन बनतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना, दिवा लागल्यावर जसा अंधार आपोआप जातो, तसं ज्ञान आलं की कर्माचं बंधन राहत नाही.
हे छान उदाहरण आहे. म्हणजे जसं एखादा डॉक्टर आहे, तो उपचार करतो, शस्त्रक्रिया करतो, हे कर्म झालं.
हो.
पण त्याला जर वैद्यकीय शास्त्राचं ज्ञानच नसेल तर त्याचं कर्म धोकादायक ठरू शकतं.
बरोबर.
पण ज्ञानी डॉक्टरचं तेच कर्म जीवन देणारं ठरतं. तसंच अध्यात्मात सर्वत्र ईश्वर आहे हे ज्ञान असेल तर कोणतंही कर्म ईश्वर सेवाच होईल.
अगदी अगदी. ज्ञान नसेल तर पूजासुद्धा फक्त एक विधी राहतो. ज्ञानामुळे कर्माला दिशा मिळते, अर्थ मिळतो. ते कर्म अकर्म बनतं, म्हणजे बंधनरहित होतं. म्हणून ज्ञान श्रेष्ठ आहे, कारण ते कर्माला सुद्धा सिद्धीला नेते.
मग हे इतकं महत्वाचं ज्ञान हे मिळवायचं कसं? बाजारात तर मिळत नाही.
<laughs> नाही, खरंच नाही.
गीतेत आणि ज्ञानेश्वरीत यासाठी गुरूंचं महत्त्व सांगितलंय. श्लोक 4.34 आणि ज्ञानेश्वरीतील ओवी 385 साधारणपणे. पण आजकाल गुरु म्हटलं की अनेकांना थोडं अवघडल्यासारखं होतं.
हो, ते आहे.
गीतेत काय पद्धत सांगितलीय हे ज्ञान मिळवण्यासाठी?
गीतेने अगदी स्पष्ट आणि व्यवहारिक मार्ग सांगितलाय. पुस्तकं वाचून, व्याख्यानं ऐकून माहिती मिळते, पण खरा बोध, ते तत्वज्ञान, ते मिळवण्यासाठी तत्वदर्शी गुरूंकडे जायला सांगितलंय.
तत्वदर्शी म्हणजे?
म्हणजे ज्यांनी स्वतः ते सत्य अनुभवलं आहे, अशा ज्ञानी गुरूंकडे. पण कसं जायचं, त्याची त्रिसूत्री आहे.
अच्छा, काय आहे ती?
पहिलं प्रणिपातेनं, म्हणजे पूर्ण विनम्रतेने शरणागत होऊन आपला अहंकार बाजूला ठेवून नतमस्तक व्हायचं.
विनम्रता.
दुसरं परिप्रश्नेनं, म्हणजे केवळ कुतूहल नाही, तर ज्ञानाची खरी तळमळ ठेवून प्रश्न विचारायचे. आपल्या मनातल्या शंका विचारायच्या. योग्य प्रश्न विचारणं पण महत्वाचं आहे.
जिज्ञासा.
आणि तिसरं सेवया, म्हणजे निस्वार्थ भावनेने, श्रद्धेने गुरूंची सेवा करायची. सेवेमुळे गुरु शिष्यात एक नातं तयार होतं, शिष्याची पात्रता वाढते.
सेवावृत्ती, विनम्रता, जिज्ञासा आणि सेवा.
हो, अशा प्रकारे शिष्य तयार झाला की मग ज्ञानी गुरु त्याला कृपा करून त्या ज्ञानाचा उपदेश करतात. उपद्यक्षंती ते ज्ञानम.
ज्ञानेश्वर महाराज पण हेच सांगतात. गुरुची सेवा केली, विनम्रतेने विचारलं तरच ते ज्ञानाचा दिवा हातात देतात.
ही केवळ औपचारिक प्रक्रिया नाहीये मग.
नाही, मुळीच नाही. ही शिष्याची आंतरिक तयारी आणि गुरूंच्या करुणेची गोष्ट आहे.
म्हणजे हे गुण तर आपल्याला कुठल्याही क्षेत्रात यशस्वी व्हायला लागतातच, पण इथे ते अधिक खोलवर रुजायला हवेत असं दिसतंय.
हो, कारण इथे केवळ बौद्धिक ज्ञान नाहीये, अनुभवाचं ज्ञान आहे. त्यासाठी आंतरिक शुद्धता, समर्पण लागतं. गुरु फक्त माहिती देत नाहीत, ते आपल्या विचारांना, दृष्टिकोनाला दिशा देतात.
आणि हे ज्ञान इतकं शक्तिशाली आहे. गीतेतला एक श्लोक आहे 4.36 आणि ज्ञानेश्वरीतली ओवी 410 असेल साधारणपणे. त्यात म्हटलंय की कितीही मोठा पापी असला तरी तो या ज्ञानाच्या होडीतून पापसमुद्र तरून जाऊ शकतो. सर्व ज्ञानप्लवेनैव वृजिनम संतरिष्यसी.
हो, हे खरंच खूप आशादायक आहे.
पण हे कसं शक्य आहे? ज्ञान पाप कसं नष्ट करू शकतं?
ज्ञानप्लव म्हणजे ज्ञानाची नौका, ज्ञानाची होडी. जशी होडी आपल्याला समुद्रातून पलीकडे नेते, तशी ही आत्मज्ञानाची होडी माणसाला संसार सागरातून आणि पापांच्या गर्तेतून बाहेर काढते.
पण कसं? काय होतं ज्ञानामुळे?
ज्ञानामुळे माणसाचा विवेक जागृत होतो. काय चांगलं, काय वाईट, काय खरं, काय खोटं, काय टिकणारं, काय तात्पुरतं हे कळायला लागतं. मग आपण ज्या चुका केल्या, जी पापं केली, ती का घडली, त्यामागे आपलं अज्ञान कसं होतं हे समजतं आणि मग खरा पश्चाताप होतो. ही जाणीव इतकी तीव्र असते की ती पापांचे संस्कार जाळून टाकते.
अग्नी जसा लाकडाला जाळतो तसं.
अगदी. गीतेत पुढचा श्लोक तोच आहे. ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते अर्जुन, 4.37. ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना, पाप पुण्यांना जाळून टाकतो. ज्ञानाचा प्रकाश पडला की पापांचा अंधार कसा टिकेल?
हो, आपल्या माहितीत वाल्मिकी ऋषींचं उदाहरण आहे यासाठी.
बरोबर.
त्याआधी रत्नाकर नावाचे दरोडेखोर होते, खूप पापं केली होती म्हणतात.
हो.
पण नारदांच्या उपदेशाने त्यांना ज्ञान मिळालं आणि त्यांचं पूर्ण परिवर्तन झालं. तेच पुढे रामायण लिहिणारे महर्षी झाले.
हे ज्ञानाच्या परिवर्तन घडवणाऱ्या शक्तीचं किती मोठं उदाहरण आहे.
म्हणजे भूतकाळ कितीही वाईट असला तरी ज्ञानाच्या मार्गाने भविष्याला चांगली दिशा देता येते.
ही ज्ञानाची खरी ताकद आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण भगवद्गीतेच्या आणि ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातले काही महत्त्वाचे मुद्दे समजून घेतले. याचा जर आपण सारांश करायचा प्रयत्न केला तर काय काय लक्षात ठेवायला हवं? मला वाटतं पहिला मुद्दा म्हणजे संन्यास म्हणजे कर्म सोडणं नाही, तर कर्मातली आसक्ती, फळाची अपेक्षा आणि मी करता हा भाव सोडणं.
अगदी बरोबर. हेच खरं कर्मकौशल्य.
दुसरं, कर्म आवश्यक आहे पण ज्ञानाशिवाय ते अपूर्ण आहे. कर्माला ज्ञानाची म्हणजे विवेकाची जोड हवी, तरच ते सार्थक होतं.
हो, नाहीतर ते बंधनकारक ठरतं.
तिसरा मुद्दा, अवतार संकल्पना.
धर्माचं रक्षण आणि संतुलन यासाठी भगवंताचं प्रकट होणं ही त्याची करुणा आहे.
निश्चितच.
चौथं, हे श्रेष्ठ ज्ञान मिळवण्यासाठी गुरु आवश्यक आहेत आणि त्यासाठी शिष्यामध्ये विनम्रता, जिज्ञासा आणि सेवाभाव हवा.
हो, गुरुकृपेशिवाय खरा बोध नाही. आणि पाचवं, ज्ञानामध्ये प्रचंड शक्ती आहे. ते पापांचे परिणाम नष्ट करून माणसाला मुक्तीच्या मार्गावर नेऊ शकतं.
अगदी व्यवस्थित मांडलंय. थोडक्यात सांगायचं तर यशस्वी जीवन आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी ज्ञान, कर्म आणि संन्यास म्हणजे आसक्तीचा त्याग यांचा समन्वय महत्वाचा आहे. हाच खरा योग जो मोक्षाकडे नेतो. आपण असं सूत्रच लक्षात ठेवू शकतो: ज्ञान प्लस निष्काम कर्म प्लस आसक्ती त्याग बरोबर योग किंवा मोक्षमार्ग.
खूपच छान. तर ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायातल्या या गहन पण तितक्याच व्यवहारिक विचारांवरशी ही आपली सविस्तर चर्चा होती. गीतेचं मूळ सूत्र आणि ज्ञानेश्वरांनी त्याला दिलेला तो भावनेचा आणि अनुभवाचा स्पर्श.
हो, त्यामुळे हे ज्ञान अधिक जवळचं वाटतं, नाही का?
अगदी.
आणि जाता जाता एक विचार सर्वांसाठी सोडून जाऊ इच्छिते. या अध्यायात जे ज्ञान सांगितले आहे त्याच्या प्रकाशात आपण आपल्या रोजच्या कर्मांकडे कसं पाहतो? म्हणजे आपल्या नोकरीत, व्यवसायात, कुटुंबातल्या जबाबदाऱ्या.
हो, त्यात मी करतोय हा भाव किती आहे, फळाची अपेक्षा किती आहे आणि हे ज्ञान ऐकल्यावर, समजून घेतल्यावर आपल्या त्या कर्मांकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात काही बदल होऊ शकेल का? तो कसा अधिक उन्नत, अधिक समंजस करता येईल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
यावर प्रत्येकाने शांतपणे विचार करायला हरकत नाही, कारण हे ज्ञान केवळ ऐकण्यासाठी नाही, तर ते जगण्याचा भाग बनवण्यासाठी आहे.